नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत या जिल्ह्यात पीक विमा वितरणास सुरुवात. जाणून घ्या सविस्तर माहिती. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांना पीक विमा खात्यावर जमा होण्याची प्रतीक्षा होती. अखेर काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातून याची सुरुवात झाली असून लातूर आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील वितरण कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. यानंतर हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्येही पीक विमा वितरण सुरू झाले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचनाही काढण्यात आल्या होत्या आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा होण्याची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. विविध जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरण अर्थात बीड, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्येही पीक विमा वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. धाराशिव जिल्ह्यात सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टर प्रमाणे वितरण होणार आहे. तसेच धुळे जिल्ह्यात पीक विम्याची कॅल्क्युलेशन प्रक्रिया सुरू झाली असून ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन पूर्ण झाले आहेत त्यांना पीक विमा वितरण प्राप्त होईल. जळगाव जिल्ह्यात शेतकरी पीक विमा वितरणाच्या प्रतीक्षेत आहेत आणि अनेक शेतकऱ्यांनी क्लेम केल्यानंतर कॅल्क्युलेशनची प्रक्रिया लवकर पूर्ण होईल अशी आशा आहे. बोगस पॉलिसी आणि रिजेक्शनची समस्या. काही जिल्ह्यांमध्ये बोगस पॉलिसी आणि रिजेक्टेड पॉलिसीच्या समस्याही समोर येत आहेत. सोलापूर आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पॉलिसी रिजेक्ट केल्या जात आहेत. यामध्ये बोगस पॉलिसी, जास्त क्षेत्र दाखवणे, पाण्याला नसलेली क्षेत्र दाखवणे आणि पोट खराबाच्या क्षेत्रावर पीक विमा भरण्याचा मुद्दा समोर येत आहे. काही शेतकऱ्यांनी पोट खराब क्षेत्रावर पीक विमा भरला होता, तरीही त्यांची पॉलिसी बाद केली जात आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशन प्रक्रिया सुरू. जळगावसह इतर जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशनची प्रक्रिया चालू आहे आणि लवकरच या जिल्ह्यांमध्ये देखील पीक विमा वितरण सुरू होईल अशी आशा आहे. सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर, ठाणे, पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे मंजुरी प्रमाण कमी आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम अजून कॅल्क्युलेशन प्रक्रियेत आहेत.
माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.